नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलेल्या MH-Gk Marathi या आपल्या हक्काच्या वाहिनीवर तुमचे सहर्ष आणि मनापासून स्वागत आहे. मंडळी, मानवी जीवन हे एक मोठे कोडे आहे. इथे कधी सुखाची सावली असते तर कधी दुःखाचे ऊन असते. पण कधी कधी दुःखाचा काळ इतका लांबतो की माणसाचा जगण्यावरचा विश्वास उडू लागतो. तुम्ही अहोरात्र कष्ट करता, रक्ताचे पाणी करता, पण तरीही तुमच्या हातात पैसा टिकत नाही का? घरात सतत आजारपण असते का? किंवा घरात विनाकारण क्लेश आणि भांडणे होतात का? जर या सर्व प्रश्नांची उत्तरे हो असतील तर आजचा हा विशेष भाग तुमच्यासाठीच आहे. आजचा हा व्हिडिओ तुमचे आयुष्य 360 अंशात बदलण्याची ताकद ठेवतो. आज आपण चर्चा करणार आहोत ती हिंदू पंचांगातील आणि ज्योतिषशास्त्रातील एका अशा शक्तिशाली तिथीबद्दल जिला सर्व तिथींची राणी मानले जाते, ती म्हणजे दर्श अमावस्या. ही रात्र केवळ काळोखी रात्र नाही, तर ही रात्र आहे तुमच्या आयुष्यातील दारिद्र्याचा काळोख मिटवून तिथे श्रीमंतीचा दीप प्रज्वलित करण्याची. आज मी तुम्हाला आपल्याच स्वयंपाकघरातील मीठ आणि देवपूजेतील कापूर यांचा वापर करून एक असा अद्भुत आणि सिद्ध उपाय सांगणार आहे, जो केल्याने तुमच्या घराचे नंदनवन होईल आणि तुम्ही रातोरात आर्थिक अडचणीतून मुक्त व्हाल. त्यामुळे आपली ही चर्चा अर्ध्यावर सोडू नका, हा भाग शेवटपर्यंत पहा, कारण आज मिळालेली ही माहिती तुम्हाला पुन्हा कुठेही मिळणार नाही. मंडळी, सर्वप्रथम आपण या दर्श अमावस्येचा मुहूर्त आणि वेळ समजून घेऊया, कारण कोणत्याही तोडग्यासाठी किंवा उपायासाठी योग्य मुहूर्त असणे अत्यंत आवश्यक असते, तरच त्याचे फळ मिळते. पंचांगानुसार यावेळची दर्श अमावस्या ही दिनांक 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच दिनांक 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 12:16 होणार आहे. जरी अमावस्या दुसऱ्या दिवशी दुपारी संपत असली तरी आपल्या शास्त्रात अमावस्येच्या रात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो तुम्हाला 19 नोव्हेंबरच्या रात्रीच करायचा आहे. ही रात्र सिद्धांची रात्र मानली जाते. या रात्री ब्रह्मांडात अशा काही लहरी आणि ऊर्जा सक्रिय असतात ज्या थेट तुमच्या नशिबाशी जोडलेल्या असतात. याच रात्री लक्ष्मी आणि तिची मोठी बहीण अलक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असतात. अलक्ष्मी जी दारिद्र्याचे प्रतीक आहे ती अस्वच्छ आणि नकारात्मक ऊर्जा असलेल्या घरात प्रवेश करते, तर महालक्ष्मी ही सात्विक आणि सकारात्मक ऊर्जा असलेल्या घरात वास करते. आपल्याला अलक्ष्मीला बाहेर काढायचे आहे आणि लक्ष्मीला कायमस्वरूपी घरात स्थापन करायचे आहे. आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. आपण उपायासाठी मीठ आणि कापूरच का निवडले याचे शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारण समजून घेणे गरजेचे आहे. मीठ हे समुद्राचे रूप आहे आणि माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला आहे. त्यामुळे मीठ हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तसेच मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा, ज्याला आपण वाईट शक्ती किंवा नजरदोष म्हणतो, ते शोषून घेण्याची प्रचंड क्षमता असते. दुसरीकडे कापूर हा अत्यंत पवित्र मानला जातो. कापूर जळताना जो धूर निर्माण होतो तो वातावरणातील विषाणू आणि डोळ्यांना न दिसणाऱ्या वाईट लहरींचा नाश करतो. जेव्हा आपण मीठ आणि कापूर एकत्र जाळतो तेव्हा त्याचा परिणाम हजार पटीने वाढतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही महागड्या वस्तूंची गरज नाही, फक्त श्रद्धा आणि योग्य कृतीची गरज आहे.
तर मंडळी, आता उपाय कसा करायचा ते अगदी शांतपणे आणि बारकाईने ऐका. दिनांक 19 नोव्हेंबरच्या रात्री जेव्हा सूर्य मावळेल आणि पूर्ण अंधार पडेल तेव्हा घरातील सर्वांचे जेवण उरकून घ्या. स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करा. खरकटी भांडी बेसिनमध्ये ठेवू नका. त्यानंतर तुम्ही स्वतः हातपाय धुवून किंवा शक्य असल्यास अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. आता घरातील देव्हाऱ्यासमोर एक आसन टाकून बसा. एक काचेची किंवा मातीची वाटी घ्या. लक्षात ठेवा, स्टीलची किंवा धातूची वाटी वापरू नका, कारण मिठाचा धातूवर परिणाम होतो. या काचेच्या वाटीत थोडे खडे मीठ, ज्याला आपण जाडे मीठ म्हणतो, ते घ्यायचे आहे. बारीक पूड केलेले मीठ वापरू नका. त्या मिठाच्या खड्यांवर तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग घेताना काळजी घ्या की त्या तुटलेल्या नसाव्यात, त्या पूर्ण असाव्यात आणि त्यांच्यावरचे फूल शाबूत असावे. आता डोळे मिटून अत्यंत एकाग्रतेने आपल्या कुलदेवतेचं स्मरण करा. तुमचे जे कोणी इष्टदैवत असेल, स्वामी समर्थ असतील किंवा गजानन महाराज असतील, त्यांचे नामस्मरण करा. त्यानंतर मनापासून प्रार्थना करा की हे प्रभू, आज या पवित्र दर्श अमावस्येच्या रात्री मी हा उपाय करत आहे. माझ्या घरातील सर्व गरिबी, रोगराई, कर्ज, शत्रुपीडा आणि वास्तुदोष या कापुरासोबत जळून भस्मसात होऊ दे. माझ्या कष्टाला यशाची जोड मिळू दे आणि माझ्या घरात सुखसमृद्धी अखंड नांदू दे. ही प्रार्थना इतकी मनापासून करा की तुमच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे, कारण तुमची भावनाच त्या उपायाला यश देणार आहे. प्रार्थना झाल्यानंतर काडेपेटीने त्या वाटीतील कापूर आणि लवंग प्रज्वलित करा. कापूर पेटल्यानंतर त्यातून जी तेजस्वी ज्वाला निर्माण होईल ती केवळ आग नाही, तर ती तुमच्या संकटांना जाळणारी शक्ती आहे. आता ही जळती वाटी हातात घेऊन तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरात फिरायचे आहे. याची सुरुवात तुमच्या देवघरापासून करा. त्यानंतर स्वयंपाकघर, हॉल, प्रत्येक खोली जिथे तुम्ही पैसे ठेवता ती कपाटे आणि कोपऱ्या कोपऱ्यात हा धूर जाऊ द्या. विशेषतः घराच्या कोपऱ्यांमध्ये आणि अडगळीच्या जागी जिथे जास्त अंधार असतो तिथे हा धूर नक्की दाखवा. असे मानले जाते की घराच्या कोपऱ्यातच राहू आणि केतूचा प्रभाव असतो. जेव्हा लवंग आणि कापराचा मिश्रित सुगंधित धूर तिथे पोहोचतो तेव्हा तिथली नकारात्मकता पळून जाते. संपूर्ण घर फिरून झाल्यावर शेवटी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर या. तिथे दरवाजा उघडून उंबरठ्यावर हा धूर दाखवा, जेणेकरून बाहेरून येणारी कोणतीही वाईट शक्ती घरात शिरणार नाही. शेवटी ती वाटी घराच्या बाहेर बाल्कनीमध्ये किंवा गच्चीवर सुरक्षित ठिकाणी ठेवा, जिथे ती पूर्णपणे जळून शांत होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच 20 नोव्हेंबरला सकाळी उठल्यावर आंघोळ करून ती वाटी बघा. त्यात जी काही राख उरली असेल ती राख आणि उरलेले मीठ हे अतिशय नकारात्मक झाले असते, त्यामुळे त्याला पुन्हा घरात घेऊ नका. ती राख आणि मीठ वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा घरापासून लांब एखाद्या झाडाखाली टाका, जिथे कोणाचा पाय पडणार नाही. हे करताना मागे वळून पाहू नका आणि कोणाशीही बोलू नका. सरळ घरी या आणि हातपाय धुवा.
मंडळी, या मुख्य उपायासोबतच मी तुम्हाला जाता जाता आणखी एक छोटीशी टीप देतो, जी सोन्याहून पिवळी आहे. दर्श अमावस्येच्या रात्री झोपताना तुमच्या उशीखाली 1 रुपयाचे नाणे आणि थोडे जिरे एका कागदात गुंडाळून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पैसे एखाद्या गरीबाला दान करा आणि जिरे खाऊन घराबाहेर पडा. यामुळे तुमची थांबलेली कामे मार्गी लागतील आणि ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडाल त्यात तुम्हाला हमखास यश मिळेल. तसेच या अमावस्येच्या काळात कोणाशीही भांडणतंटा करू नका. घरात मांसाहार किंवा मद्यपान करू नका. सात्विक आचरण ठेवा, म्हणजे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर लवकर होईल. हा उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने केला तर मला खात्री आहे की तुमच्या आयुष्यातील अंधार दूर होऊन तिथे सुखाची पहाट नक्की उगवेल. निसर्गावर आणि ईश्वरावर विश्वास ठेवा, ते देण्यास तयार आहेत. फक्त आपली झोळी रिकामी असायला हवी. मंडळी, ही अत्यंत दुर्मिळ आणि महत्त्वाची माहिती तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. ही माहिती तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला आणि ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांना नक्की पाठवा. तुमचे एक शेअर कोणाचे तरी नशीब बदलू शकते आणि त्याचे पुण्य तुम्हाला लाभेल. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आणि ही माहिती मनापासून आवडली असेल तर कृपया व्हिडिओला म्हणजेच या भागाला पसंती दर्शवण्यासाठी लाईक करा. तुमच्या मनातील शंका किंवा अनुभव आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आम्ही प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि हो, अशाच प्रकारच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि जीवन बदलणाऱ्या माहितीसाठी आपल्या MH-Gk Marathi या वाहिनीला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच सदस्य व्हा आणि शेजारील घंटेचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा प्रत्येक नवीन भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका नवीन आणि अद्भुत माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदात रहा आणि स्वामींच्या सेवेत रहा. धन्यवाद. शुभरात्री.